नमस्कार मित्रांनो, आज आपण atul kulkarni यांच्या पत्नीविषयी माहिती जाणून घेणार आहोत की त्यांची पत्नी कोण आहे आणि ती काय करते. पण हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. atul kulkarni हे मराठी अभिनेते आहेत. त्यांनी आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. atul kulkarni यांचा जन्म 10 सप्टेंबर 1965 बेळगावी झाला. बेळगावमध्ये त्यांनी 12वीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. रंग दे बसंती या चित्रपटामुळे त्यांना खूपच प्रसिद्धी मिळाली आहे. तर मित्रांनो, तुम्ही atul kulkarni यांच्या पत्नीला पाहिलं का? तर त्यांच्या पत्नीचे नाव आहे geetanjali kulkarni. Geetanjali आणि अतुल यांचे लव्ह मॅरेज झालं आहे. 1993 मध्ये गीतांजली आणि अतुल यांची पहिली भेट झाली. त्या दोघांची मैत्री झाली आणि नंतर प्रेमात पडले आणि नंतर त्यांचं लग्न झालं. 29 डिसेंबर 1996 रोजी त्या दोघांनी लग्न केलं. गीतांजली पण एक लोकप्रिय अभिनेत्री असून अनेक मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं आहे. तसंच ती रंगभूमीवरील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. मित्रांनो, तुम्हाला गीतांजली आणि अतुल यांची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.